निवेदन देऊन एक वर्ष झाले तरी कोणतीही कार्यवाही नाही. पाण्यात बसून आंदोलनाचा मनसेचा इशारा. निवेदन देऊन एक वर्ष झाले तरीही कोणतीही कार्यवाही नाही. पाण्यात बसून आंदोलन करण्याचा इशारा मनसेचे Bhaskar Rajwan यांनी प्रशासनास दिलेल्या निवेदनात दिला आहे.
याबाबत अधिक माहिती अशी की शिराळा तालुक्यातील डफळेवाडी येथील विद्यार्थ्यांना जवळच 1.5-2 किलोमीटर अंतरावर असणाऱ्या वाकाईवाडी येथील शाळेत शिक्षणासाठी जावं लागतं. या दोन वाड्यांच्या मध्यावरून ओढा वाहतो. या ओढ्याला तलावाचं पाणी असल्यामुळे त्याच्यावरून ये जा करण्यासाठी तयार केलेले लाकडी साकव 2 वर्षापूर्वी कोसळून मोडकळीस आल्याने धोका पत्करून शाळेचे विद्यार्थी व नागरिक त्यावरून ये जा करत आहेत. पावसाळ्यात या ओढ्याला मोठ्या प्रमाणात पाणी असतं. गैरसोय व दुर्घटना टाळण्यासाठी महाराष्ट्र नवनिर्माण सेनेच्या माध्यमातून भास्कर राजवणकर गेली एक वर्षभर तहसीलदार, गटविकास अधिकारी, पोलीस ठाणे, वन विभाग, ग्राम प्रशासन यांना निवेदन देऊन पाठपुरावा करत आहेत. तरीही संबंधितांकडून कोणतीही सकारात्मक प्रतिसाद मिळाला नसल्याने त्यांनी पुन्हा एकदा दिलेल्या निवेदनात होणारी गैरसोय टाळण्यासाठी योग्य ती कार्यवाही व्हावी, अन्यथा पाण्यात बसून आंदोलन करण्याचा इशारा महाराष्ट्र नवनिर्माण सेनेच्या Bhaskar Rajwan, ग्रामपंचायत सदस्य अश्विनी राजवन, वंदना बोरगे, जयश्री बोरगे, सविता भाष्टे, नितीन डफळे, जयश्री बोरगे, उत्तम डफळे, नारायण सावंत, सुनील खोपडे, सुरेश खोपडे, तानाजी खोपडे, संजय राजवन यांनी सदर निवेदनाद्वारे दिला आहे. महानकार्य न्यूजसाठी शिवाजी नांगरे, शित्तूर, वारुण. ताज्या बातम्यांसाठी महान करेला सबस्क्राईब करा आणि बेल आयकॉनला क्लिक करा.